घेतलाय त्याप्रमाणे आपले नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, मनोज नाही नाही पण ह्या महापालिकेच्या आवारात असं बोलणं बिलकुल योग्य नाही.
आता आम्हाला बोलून द्याल का सर? नाही नाही, आम्हाला बोलून द्या ना जरा. काय स्वामी समर्थांचं नाव नाही घ्यायचं?
माझी नाही नाही बाहेर बाहेर महापालिकेच्या आवारात नाही. बघा बघा, मी परत सगळ्या अनुयायांना मी विनंती करतोय की महा
म्हणजे स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर तुम्हाला ते कुठल्या पक्षाचं नाव घेतोय का आम्ही?
महापा नाही नाही महापालिकेच्या आवारात नाही, महापालिकेच्या आवारात नाही, बिलकुल नाही. हे बघा, मी अनुयायांना परत विनंती करतोय, राजकारण होतंय, काम राजकारण होतं, बिलकुल योग्य नाही.
अरे एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड आनंदनगर परिसरातील स्वामी समर्थ मठावर न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका कारवाई करत असल्याची माहिती मिळताच स्वामी भक्तांनी महापालिका आयुक्तालयात धाव घेत आंदोलन छेडले. या आंदोलनाचे नेतृत्व मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष avinash jadhav आणि राष्ट्रवादी ठाणे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी केले.
नाही नाही हे हे बघा, आपल्या आपल्या ज्या भावना किंवा ज्या आपल्याला आता ज्या काही गोष्टी होत आहेत त्या महापालिकेच्या आवारात देता येणार नाही. माझी रिक्वेस्ट आहे आपल्याला, त्याच्यासाठी बाहेर एक फोरम आहे, ते करा ना. महापालिकेच्या आवारात असं बोलता येणार नाही, माझी रिक्वेस्ट आहे. ह्यांनी एक मिनिट, ह्यांनी बघा, आपण आतापर्यंत सगळ्यांनी सामंजस्याने आपण हा विषय सोडवायला घेतलाय, त्याप्रमाणे आपले नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, मनोज नाही नाही पण ह्या महापालिकेच्या आवारात असं बोलणं बिलकुल योग्य नाही.
आता आम्हाला बोलून द्याल का सर? नाही नाही, आम्हाला बोलून द्या ना जरा. काय स्वामी समर्थांचं नाव नाही घ्यायचं?
माझी नाही नाही बाहेर बाहेर महापालिकेच्या आवारात नाही. बघा बघा, मी परत सगळ्या अनुयायांना मी विनंती करतोय की महा
म्हणजे स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर तुम्हाला ते कुठल्या पक्षाचं नाव घेतोय का आम्ही?
महापा नाही नाही महापालिकेच्या आवारात नाही, महापालिकेच्या आवारात नाही, बिलकुल नाही. हे बघा, मी अनुयायांना परत विनंती करतोय, राजकारण होतंय, काम राजकारण होतं, बिलकुल योग्य नाहीये.
अरे एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नाही नाही, मी परत सांगतोय, मॅडम, दोन मिनिटं बोलताय. मी परत सांगतोय, मी परत सांगतोय, देवा, हे बघा, हे बघा मॅडम, मॅडम एक मिनिट, मॅडम ऐकून घ्यायचं बोलताय.
एक मिनिट ताई, मला बोलू द्या.
मी गेले गेले हे बघा.
ते यावेत, आमच्या सगळ्यांशी चर्चा करावी मठाच्या बाबतीमध्ये, हीच आमची आता भूमिका आहे. जोपर्यंत आयुक्त येऊन आमच्यासोबत चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. मला मी मी परत सांगतो की इथे जे कारवाई करायला लावतात त्यांनी अनेक आदिवासींच्या जागा अनेक हडप केलेल्या आहेत. तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर डोंगरच्या डोंगर खणायचं काम चालू आहे, परंतु स्वामी भक्तांसाठी जी तीन चार गुंठ्यात मागील वीस पंचवीस वर्षापासून जे मठ आहे ते तोडण्याचं घाट इथे सुरू आहे. आणि स्वामी मठ तोडून तुम्ही काय करणार आहात, तर तिथे गार्डन बनवणार आहात. कोणासाठी गार्डन बनवणार आहात? लोकांसाठी ना. जिथे लोक हजारोच्या संख्येने दर्शनाला येतात ते महत्वाचं आहे की त्या गार्डनमध्ये चार पाच प्रेमी युगल बसणं महत्वाचं आहे?
तर माझं मी परत सांगतो की आम्ही आम्ही हे होऊन देणार नाही. आणि तुमचा जो घाट आहे तिथे तिथे जे काय एक लग्नाचा हॉल बनवतायत, जिम बनवतायत, अहो या सगळ्या लोकांना काय हवंय ते बघा ना. तुम्ही तुमच्या मर्जीने काय बनवताय? तिथल्या लोकांची काय अपेक्षा आहे घोडबंदरच्या लोकांची? आम्हाला स्वामी मठ हवाय, आम्हाला स्वामी मठ ठेवा. अहो माझं मत असं आहे की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या, मंत्र्यांच्या आईवडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आईवडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये विविध गोष्टी भांडताय? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आईबापाची का? कशासाठी यांच्या आईबापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्यापुढे आम्ही विरोध करणार. अहो ठाण्यात अनेक मोठी मोठी लोकं होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आईबापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू. आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचा सळो की पळो होऊन जाईल. हा, आमच्या नादाला लागू नका, स्वामींच्या नादाला लागू नका. स्वामीचं स्वामींचं मठ तिथनं हलणार नाही आणि हटलं तर तुम्हाला पहिलं आम्हाला हटवावं लागेल.